वाशी तालुक्यामध्ये चौदा आणि पंधरा ऑगस्ट रोजी संततधार पाऊस झाल्याने नदी नाल्यांना पूर आला. अनेक शेतकरी व्यापाऱ्यांचं नुकसान झालं. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी पाहणी केली. प्रशासनाने पंचनामे करून मदतीचं आश्वासनही दिलं. पण वाशीकर जनता, नेते आणि प्रशासनाने विकासासाठी सुद्धा परिमार्जन करावे.
वाशी शहर ज्या ठिकाणी वसलेले आहे ते काळ्या जमिनीत इमारत बांधकाम करताना पाया अथवा धर लागत नाही. त्यामुळे वाशी शहरातील तळघरे यशस्वी झाल्याचे दिसत नाही. बाह्य रस्त्याला वास्कर कोरे यांच्या जमिनीत गाव तळे असल्याने पाणी असतेच. पावसाळ्यात तर हमखास. ज्यावेळी या ठिकाणी विकासकामे प्लॉटिंग केले त्यावेळी ड्रेनेज व्यवस्थापन, रस्ते आणि विद्युतीकरण करणे अपेक्षित होते. नगर रचनाकार कार्यालय आणि तत्कालीन गाव प्रशासनाने चिरीमिरी पोटी दुर्लक्ष केले. त्याचा परिणाम म्हणून तळ्याचे पाणी घरतळात पाझरले आहे आणि व्यापाऱ्यांचे नुकसान झाले. वाशी शहरातून वाहणारी वशेरी लेंडी नदीवर तपोवनपासून ते संगम पुलापर्यंत झालेल्या दुतर्फा अतिक्रमणामुळे नदी अरुंद होऊन गटाराचे नालीचे स्वरूप प्राप्त झाले. पाणी शहरात घुसले असते, पण पावसाळ्यापूर्वी लेंडी नदीचे नगरपंचायतीने खोलीकरण केले, परंतु तिचे रुंदीकरण करून झालेले अतिक्रमण काढावे लागेल. एकंदर नैसर्गिक संकटाबरोबरच मानवनिर्मित संकट असून उपाययोजना करणे गरजेचे आहे, अशी नागरिकांमध्ये चर्चा होतीये. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.